हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर सुरू असलेल्या पैशांच्या उधळपट्टीवरून मुख्यमंत्री Fadnavis आंकडून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांची खरडपट्टी काढली. नागपूरच्या Ravi Bhavan इथल्या कोणत्याही मंत्र्यांच्या बंगल्यावर पस्तीस लाखाच्या वर निधी खर्च करायचा नाही, असे निर्देश Fadnavis आंनी अधिकाऱ्यांना दिलेले आहेत.
हिवाळी अधिवेशनाच्या तयारीवर होणाऱ्या पैशाच्या उधळपट्टीवर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांची कानउघडणी केलेली आहे. विशेष करून Ravi Bhavan येथे जे मंत्र्यांचे बंगले आहे, अध्यक्ष उपाध्यक्षांचे, सभापती उपसभापतींचे जे बंगले आहेत त्यांच्यावर जे खर्च केला जात आहे त्याला घेऊन मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी तीव्र नाराजी व्यक्त केलेली आहे. विशेष करून जर आपण बघितलं तर हा विधानसभा अध्यक्षांचा बंगला आहे आणि या बंगल्याची जी डागडुजी आहे त्यावर साधारण एक कोटी पंचवीस लाखाचा खर्च हा अपेक्षित होता आणि त्याचं काम देखील सुरू झालेलं होतं. मात्र एकीकडे राज्य सरकारकडे अनेक आर्थिक आव्हानं असताना कुठेतरी मोठ्या प्रमाणामध्ये पैशाची उधळपट्टी होत असल्याचं जेव्हा मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या निदर्शनामध्ये आलं तेव्हा त्यांनी काल बैठक घेऊन विशेष करून सर्वच बंगल्यांची जी खर्चाची मर्यादा ही पस्तीस लाखावर आणलेली आहे. जर का तुम्ही बघितलं तर अध्यक्षाच्या बंगल्याचं जे एस्टिमेट होते साधारण एक कोटी पंचवीस लाखामध्ये पूर्णतः ह्या संपूर्ण घराचं जे इंटेरियर होतं ते पूर्णतः बदलण्यात येणार होतं. सोबतच ग्लास रूफ होता तो देखील बदलण्यात येणार होता. मात्र आता ही मर्यादा पस्तीस लाख ठेवण्यात आली आहे. त्यामुळे आता कुठेतरी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना जुन्याच फर्निचर आणि जुन्या साहित्याचा वापर करून हा संपूर्ण डागडुजीचं हे जे काम आहे करावं लागेल. मुख्यमंत्र्यांनी या संपूर्ण घटनेला घेऊन तीव्र नाराजी देखील व्यक्त केली आहे. सर्व बंगल्यांची डागडुजी ही पस्तीस लाखाच्या आत करावी लागेल आणि अशा प्रकारच्या सक्त सूचना मुख्यमंत्र्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना दिल्या आहे. कॅमेरामॅन मिथुन आदमणीसह तुषार कोहळे, ABP MAJHA.